रायगड जिल्ह्यात महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटाचे पालकमंत्री पदाचा वाद शिगेला पोहोचलाय शिवसेनेकडनं मंत्री भरत गोगावले तर राष्ट्रवादीकडनं मंत्री आदिती तटकरे ह्या पालकमंत्री पदावरती दावा करत आहेत त्यातच काही केल्या रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटताना दिसत नाहीये यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सुनील तटकरेंवरती निशाणा साधलाय लोकसभा व विधानसभा निवडणुकात गोगावले आणि तटकरे हे एकत्र होते जनतेला विकासाबाबत आश्वासित करत होते पण आता पालकमंत्री पदावरनं रायगडात रेड्याची झोंबी सुरू आहे असा टोला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी लगावला तटकरी ज्याला ज्याला जवळ करतात त्याच्यावरती कुरघुडी करतात असा आरोप चव्हाण यांनी केलाय खरं म्हणजे या दोघांचं आम्ही इलेक्शनच्या काळामध्ये लोकसभा आणि विधानसभामध्ये हे एकत्र नांदत होते आणि जनतेला आश्वासित करत होते की आम्ही एक आहोत आणि तुमच्या विकासासाठी आम्ही लढतोय पण आता पाहिलं तर आम्हाला ती रेड्याची झोंबी वाटते आणि कुठंतरी ह्यांनी ह्या जनतेच्या भावना ज्या आहेत विकासाची कामं आहेत याचा विचार करून एकत्र येऊन ह्या रायगडला पालकमंत्री देण्याचं काम भरघोस असणारं या ठिकाणी त्यांना यश मिळालेलं असताना हे अपयशी ठरलेलं सरकार आहे आणि मला असं वाटतं की गोगावल्यांवर कुठंतरी अन्याय होतोय तटकरेंनी गोगावल्यांची पालकमंत्री पदाबद्दल गोची केली असं तुम्हाला ह्या स्पष्ट होतंय का निश्चितपणे तटकऱ्यांची ती जुनी सवय आहे ज्याला ज्याला जवळ करतात त्याच्यावरती कुरघोडी करणं हा त्यांचा पूर्वीपासूनचा स्वभाव आहे ए आर आनतोले साहेब असो माणिकराव जगताप साहेब असोत किंवा आता असणारे आपल्याला जे पाहायला मिळत आहे की गोगावले साहेब असो यांचा वापर करून घेतला आहे आणि आता त्यांना मंत्रीपदापासून पालकमंत्रीपदापासून वंचित ठेवण्याचं काम केलं मला असं वाटतं की कुठंतरी गोगोल्यांवरती अन्याय करतायत